नमस्कार, वळूया पुढच्या बातमींकडे. सातारकरांचा नाद अजिबातच करायचा नाहीये. सातारच्या एका अवलियाने एक दोन नाही तर एकतीस हजार रुपयांची चक्कल चप्पल घेतली. अगं बाई, एकतीस हजार, ती पण एकदम दमदार. सोशल मीडियावर या व्यक्तीचा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झालेला आहे. काय ऐकतेस ना तेजल, वाऱ्याच्या वेगाने सोशल मीडियावर. चला तर आज आपण पाहूयात या हा अवलिया नेमका कोण आहे.
तीन गुंड्याचा पांढरा इस्त्रीचा कडक शर्ट, पांढरं फेक सुती धोतर, खांद्यावर घोंगड, संग गुलाबी रुमाल, हातात घुंगराची काठी, मिशीला पीळ, कपाळावर बाळूमामाचा भंडारा आणि पायात कराकर वाजणारी नागिन चप्पल. रूप कसं एकदम दमदार, रुबाबदार आणि दिमागदार. या तात्याचं नाव आहे केराप्पा अण्णा कोकरे. Kerappa Tatya अख्ख्या Satara त अख्ख्या Satara त World Famous. ती बी कशामुळं? नागिन चप्पलीमुळं. नागिन चप्पल काय साधी सुधी वाटली काय? ही सळसळणारी नाही तर कराकर आणि खुळखुळ वाजणारी आहे. बघा की कसा आहे नागिनीचा तोरा. मेंढरं राखताना तात्याच्या पायात कायम नागिन चप्पल फिक्स. या चप्पलमध्ये एक दोन नाही तर शंभर घुंगरू लावल्यात आणि शंभर लाईटी, पिळदार येण्या आणि गोंड. नुसतं गोंडच नाही तर चप्पलीला सात नागिनीच्या फण्या आहेत. ही चप्पल बनवली अकलूजमध्ये. याची किंमत ऐकायची आहे का? तर ऐका.
अकलूजमध्ये. मग त्याच्याकडूनही मी एकतीस हजार रुपयाची चप्पल बांधून घेतली. हिला शंभर लाईट आहे, हिला शंभर घुंगरू आहे, एल ई डी लाईट आहे हिला, आणि लोखंडी नाला आहे तर खालून हिला. आणि हिला नागिन चप्पल का नाव दिलं आहे तर हिला सात फडे येते आहेत चप्पलला, म्हणून ही नागिन चप्पल आहे.
हौसला मोल नाही म्हणतात. एकदा हौस असली का मौज झाली म्हणून समजा. तात्याला चप्पलची लय मोठी हौस. तात्या, तुम्ही तुमची हौस जपा, एकदम दिलखुलास. सातारवरनं ओमकार कदम, Saam TV.